सेमीफायनलचा सामना आहे.
ही मॅच धरून सात मॅचेस बाकी.
दोन्ही सलामीवीर फलंदाज मैदानाच्या आतमध्ये येताना आपण पाहतोय, खास करून समीर आणि राजदीपला. आता थोडंसं या ठिकाणी समीकरण बदललंय. मगाच्या इनिंग्सपर्यंत आपण जर पाहिले तर राजदीपसोबत न्यू बॅटर त्या ठिकाणी सलामीसाठी येत होते. आता मात्र समीर आणि राजदीपने मोठी जबाबदारी खांद्यावरती घेतली. दोन्ही सलामीवीर फलंदाज फलंदाजीसाठी आलेच. स्ट्राईकवरती राहतोय राजदीप, नॉन स्ट्राईक एंडवरती समीर. गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज तयार होतोय
ते बरोबर ना? थांब सांगतो.
केतन. वैयक्तिक पहिले षटक, संघासाठी पहिले षटक हाताळतोय केतन. पंचांच्या डाव्या बाजूने पंच प्रितेशजी असतील आणि निलेशजी धामणे असे दोन पंच या ठिकाणी जोडले गेले. स्ट्राईकवरती राजदीप, नॉन स्ट्राईक एंडवरती समीर. पहिला चेंडू मैदानाच्या आतमध्ये टाकला जातोय समीर यांच्याकडून गोलंदाजी मार्कवरती
कोण बोलत?
केतन यांच्याकडून. पंचांच्या डाव्या बाजूने पहिला चेंडू, पहिल्या चेंडूला फ्लिक केलाय, चेंडू खेळ करलाय, फाईन लेग दिशेमध्ये ट्रॅव्हल होतोय, चेंडू निघाला सीमारेषा पार, चौकार. पहिल्या चेंडूवरती चौकार मिळतोय. नाना खणखणी त्या ठिकाणी वाजवून दाखवलं जातंय राजदीप यांच्याकडून भागडी बलदेवाडी संघासाठी. चार धावेने खातं खोललंय.
हा डीजे ऑपरेटरला उठव.
धावसंख्या झाले ते एक चेंडू आणि चार धावा. पुन्हा एकदा पुढचा चेंडू, गोलंदाज मार्कवरती केतन तयार. पंचाच्या डाव्या बाजूने दहा बारा पालांतर घेऊन समोर जातील राजदीप आणि आता पुन्हा एकदा मोठा फटका, उडान खटोला, सीमारेषा पार, षटकार, सहा धावा, आउट ऑफ the plot. सहा धावेने पुन्हा धावसंख्या वाढली गेली आहे. धावसंख्या जाऊन पोहोचते दोन चेंडू आणि दहा धावा. सहा धावेने धावसंख्या वाढली, जवळजवळ दोन चेंडूमध्ये दहा धावा झालेल्या आहेत.
नवीनच द्यायला लागलो. हा, त्याच्याकडे दिलाय बघ, तो तुझ्या हातात लगे, त्याच्याकडे दिलाय, त्याच्याकडं.
दुसरा चेंडू घ्यायचा आहे. धावसंख्या झाली ती दहा धावा. केतनला पूर्णपणे टार्गेट केले ते म्हणजेच राजदीपने. आता मात्र पुन्हा एकदा कमबॅक केलं जातं का गोलंदाजाकडे पाहूया. पुढचा चेंडू पंचाच्या डाव्या बाजूने दहा बारा पानाचा घेऊन समोर जातील राजदीप. आणि आता मात्र change of the pace, slower one चेंडू हाताळला त्या ठिकाणी यष्टरक्षकाकडून मिसफील्ड होते तोपर्यंत एक धाव पूर्ण करतायत. बाईसच्या मध्ये एक धाव मिळते. एका धावेने धावसंख्या वाढली गेली. धावसंख्या जाऊन पोहोचते डबल वन अकरा या धावसंख्येवरती. तीन चेंडू झाले, धावसंख्या झाली अकरा. आता मात्र थोडंसं कमबॅक केलं गोलंदाजाने. स्लोवर वन प्रकारचा चेंडू हाताळला. गुडलिन तेरावरती चेंडू टाकल्यानंतर थोडासा बाउन्स झाला, चेंडू बॅटच्या पट्ट्यामध्ये आला नाही. पुन्हा एकदा पुढचा चेंडू. आता मात्र पुन्हा एकदा अक्रॉस उडवलाय चेंडू त्या ठिकाणी फाईन लेग दिशेमध्ये चाललाय. स्क्वेअर लेग विजनमध्ये एक धाव पूर्ण होते. दुसऱ्या धावेसाठी कॉल केला जातोय. सुंदर आणि मिट इन the wicket. दोन धाव पूर्ण करतात दोन्ही फलंदाज. दोन धावेने धावसंख्या वाढली आहे. धावसंख्या जाऊन पोहोचले ती म्हणजेच तेरा या धावसंख्येवरती. पहिले षटक मार्गस्थ आहे. धावसंख्या झाली तेरा.
दादा, ए दादा, महेंद्र
महेंद्रजी शिगवण यांचं या ठिकाणी आगमन झालंय. स्वर्गवासी शरदभाई कावणकर स्मृती चषकामध्ये त्यांचं देखील आम्ही स्वागत करत आहोत.
महेंद्र धाम.
त्याचबरोबर महेंद्रजी धामणी यांचं देखील स्वागत.
वाईट.
व्हाईट मध्ये एक्स्ट्रा अतिरिक्त एक धाव टोटलमध्ये ॲड होते. एका धावेने धावसंख्या वाढली जाते. पण एकदा बलदेवाडी संघाच्या खात्यामध्ये स्ट्राईकवरती समीर, गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज पुन्हा एकदा केतन तयार आहे. दहा बारा पालांचा रन घेऊन समीर यांच्यासाठी पुढचा चेंडू बघूया कशा प्रकारचा चेंडू त्या ठिकाणी हाताळला जातोय केतन यांच्याकडून. पुढचा चेंडू शॉर्ट पिच प्रकारचा चेंडू. आता मात्र चेंडूला पुन्हा एकदा फ्लिक केलंय, उंच चढवलंय. झेलची जी संधी आहे झेल मात्र सुटते, जीवनदान मिळते. तोपर्यंत एक धाव पूर्ण करताय, दुसऱ्या धावेसाठी कॉल केला जातोय. दोन धाव पूर्ण होत आहेत. सुंदर आणि बिटवीन the wicket होते. झेलची जी संधी मात्र त्या ठिकाणी बनली होती, परंतु झेल मात्र टिपू शकलेत नाही दोन्ही क्षेत्ररक्षक उमेश शेलानी साथी क्षेत्ररक्षक, परंतु झेल त्या ठिकाणी ड्रॉप झाले. तोपर्यंत दोन धाव पूर्ण केलेत.
नवीन बॉलरचं नाव काय? झाली मग. हा, एक वाईट टाकलेला.
पुन्हा एकदा पुढचा चेंडू, जोरदार फील,
दोन वाईट टाकले, एकच वाईट टाकला ना.
लेग बाय मध्ये एक धाव, षटक समाप्त.
सहा बॉल टाकले.
हे विनायक दा, त्याने सहा बॉल टाकला.
हा सहा बॉल चोर आहे.
एक षटक सभेत धावसंख्या झाली ती
किती?
सोळा धावा. सहा चेंडूचा षटक आहे आणि दोन षटकांचा सामना आहे. पहिल्या षटकाअखेर सोळा धावा त्या ठिकाणी जमवल्या ते म्हणजेच समीर आणि राजदीपने सतरा सतरा धावसंख्या झाल्या. धावसंख्या झाल्या सतरा. आणि गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज येत आहेत त्या ठिकाणी आकाश वागरे.
नाही, हे एक आता एक एक गट झाला मोकळा, एकच टीम आली फायनलची.
वैयक्तिक पहिली षटक आणि संघासाठी दुसरी षटक हाताळतोय आकाश.
आणि आता बाकी.
कमबॅक करणं गरजेचं आहे थोडासा त्या ठिकाणी KCC MAHPRAL संघासाठी. बघूया त्या ठिकाणी कशा प्रकारचं गोलंदाजी हाताळली जाते. फलंदाज आहेत समीर, नॉन स्ट्राईक एंडवरती आहेत राजदीप. पहिल्या षटकामध्ये सतरा धावा जमवल्यात. पहिला चेंडू आकाश यांचा. पहिला चेंडू लावडवलाय, चेंडू खेळून काढलाय, मिड विकेटच्या डोक्यावर उतरलाय, सीमारेषा पार, षटकार, सहा धावा. सहा धावेने धावसंख्या वाढते. सुंदर फटकेबाजी चालली आता मैदानाच्या आतमध्ये समीर आणि राजदीप यांच्याकडून. सहा धावेने धावसंख्या जाऊन पोहोचते ती म्हणजेच तेवीस या धावसंख्येवरती. पुन्हा एकदा पुढचा चेंडू गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज तयार आहेत आकाश. पंचाच्या डाव्या बाजूने पुढचा चेंडू फुल लेंथ तीरावरचा चेंडू फ्लिक केलाय. पुन्हा एकदा अलाउंड the carpet shot घेतात. मिड विकेट स्क्वेअर लेग मध्ये चाललाय चेंडू. एक धाव पूर्ण होते, दुसऱ्या धावासाठी कॉल केला जातोय. चेंडू फेकेपर्यंत दोन धावा सुरक्षित क्रीज मध्ये पोहोचताय त्या ठिकाणी समीर. दोन धावांनी धावसंख्या वाढली गेली. धाव धावसंख्या जाऊन पोहोचले ती पंचवीस या धाव आकड्यावरती. नक्कीच या सामन्यामध्ये रोमहर्षक लढत पाहायला मिळेल ती मात्र शंका नाही. आतापर्यंत पंचवीस धावा झाल्यात. उर्वरित चेंडूवरती पुन्हा एकदा फ्लिक केलंय, चेंडू खेळलाय मिड विकेटच्या डोक्यावर, वन बाउन्स सीमारेषा पार, चौकार, चार धावांसाठी. मिलेंगे रन चार तो होगा बेडा पार. चार धावेने पुन्हा एकदा धावसंख्या वाढली आहे. धावसंख्या जाऊन पोहोचते ती बलदेवाडी संघाची ट्वेंटी नाईन एकोणतीस या धावसंख्येवरती. खराब गोलंदाजीचं प्रदर्शन केलं जात आहे दोन्ही गोलंदाजांकडून. पहिल्या षटकामध्ये सतरा धावा खर्च केल्यानंतर केतनने दुसऱ्या षटकामध्ये आकाश देखील खराब गोलंदाजीचं प्रदर्शन करताना आपण पाहतोय.
तीन बॉल बारा आले.
तीन चेंडूमध्ये बारा धावा खर्च केल्या आहेत आकाशने.
पुन्हा एकदा पुढचा चेंडू पंचांच्या डाव्या बाजूने फुल लेंथ तीरावरचा चेंडू कव्हर ड्राईव्ह खेळण्याचा प्रयत्न, झेलची संधी आहे, झेल पकडतोय सुंदर. आता मात्र त्या ठिकाणी क्षेत्ररक्षण केले जाते.
कॅच कोणी केली?
झेल बाद होत आहेत समीर यांच्या रूपामध्ये पहिला धक्का मिळतोय बलदेवाडी संघाला.
कॅच कोणी पकडली? आदित्य.
आणि समीर बाद झाल्यानंतर वन डाऊन फलंदाज येतात आदित्य. चार शेवटचे षटक आहे हाणामारीचे षटक. राजदीपला स्ट्राईकवर येणे गरजेचं आहे. या षटकातील काही चेंडू शिल्लक आहेत, बघूया कशा प्रकारचे आता फलंदाजी करणाऱ्या ठिकाणी आदित्य आणि राजदीप. गोलंदाजी कर मार्गवरती गोलंदाज तयार आहेत. आकाश सुंदर गोलंदाजी करतोय. आता मात्र कमबॅक केले समीरचे त्या ठिकाणी गडी बाद केले बल भागडेवाडी बलदेवाडी संघाचा. पुन्हा एकदा आकाश पंचांच्या डाव्या बाजूने पाच सहा पालांतर घेऊन आदित्य यांच्यासाठी जोरात टाकण्याचा प्रयत्न आहे. आणि आता मात्र त्या ठिकाणी धाव बाद होत आहेत, आदित्य बाद होतोय आणि धक्का मिळतोय पुन्हा एकदा दुसरा धक्का मिळतोय बलदेवाडी संघाला. आदित्य यांच्या रूपामध्ये दुसरा गडी बाद झालाय. धाव संख्या झाले बलदेवाडी संघाची एकोणतीस. हे दोन चेंडू मात्र निर्णायक या ठिकाणी हाताळलेत आकाशने. अगोदरच्या चेंडूवरती विकेट, दुसरा चेंडू डॉट. नक्कीच या ठिकाणी थोडंसं सामन्याचं समीकरण या ठिकाणी चेंज करण्याचा प्रयत्न केलाय तो आकाशने. बघूया उर्वरित चेंडूवरती कशा प्रकारची फटकेबाजी होते. स्ट्राईकवरती आहे राजदीप यांच्यासाठी पुढचा चेंडू पंचाच्या डाव्या बाजूने फुले तिरावा चेंडू उडवलाय, चेंडू निघालाय सीमारेषा पार, आउट ऑफ the plot, षटकार सहा धावा,
थर्टी फाय
सहा धावेने धावसंख्या जाऊन पोहोचले थर्टी फाय, पस्तीस या धावसंख्येवरती. छत्तीस धावांचं टार्गेट दिले बलदेवाडी संघाने MHAPRAL संघाला. नक्कीच जुगलबंदी पाहायला मिळणार आहे. मोठासा टार्गेट सेट केलाय बलदेवाडी संघाने, परंतु तो तितकाच सोपा देखील होऊ शकतो KCC MAHPRAL संघाला. त्यांच्याकडे तशा प्रकारची बॅटिंग लाईनअप देखील आपण पाहायला मिळेल. आतिश असेल, आकाश असेल, उमेश असेल, असे तगडे फलंदाज KCC MAHPRAL संघामध्ये देखील आहेत.
गुडेकर आणि काहीतरी
यानंतरचा होणारा सामना आहे गुडेगर वर्सेस सडे. दोन्ही संघाच्या कर्णधारांना विनंती, आपण टॉस का बॉक्स या ठिकाणी यायचं आहे. गुडेगर संघाचे कर्णधार आणि सडे संघाचे कर्णधार,
पाण्याची बॉटल
सडे आणि गुडेगर दोन्ही संघाच्या कर्णधारांना विनंती, आपण टॉससाठी या.
क्षेत्ररक्षण सजवायचा आहे BALDEWADI संघ. दोन्ही सलामीवीर फलंदाज मैदानाच्या दिशेने पाठवायचे आहेत MHAPRAL संघ. तोपर्यंत आपण टॉस केला जातोय तो म्हणजेच गुडेघर वर्सेस सडे या दोन संघामध्ये. गुडेघर संघाचं जर का वर्णन करायचं झालं तर आतापर्यंत जवळजवळ सत्तावीस ते अठ्ठावीस ट्रॉफ्या पटकावणारा संघ मंडणगड तालुक्यातील नामवंत संघ या ठिकाणी मानला जातो तो म्हणजेच गुडेघर, ज्याच्यामध्ये अनेक अशा तुल्यबळ खेळाडूंचा भरणा असणारा संघ आपण या ठिकाणी पाहतो. खास करून अमोल असेल, क्षितिज असेल, अमय असेल, अविनाश असेल, अजय असेल, कुणाल असेल, असे सर्व नामवंत खेळाडू, संचित असेल, हे सर्व नामवंत खेळाडू आहेत गुडेघर संघामध्ये. मागच्याच रविवारी वाढदिवस चषकाचा प्रथम क्रमांकाचा पारितोषिक पटकावणारा संघ आपण या ठिकाणी पाहतोय गुडेघर संघाला. काहीच वेळामध्ये आपल्याला ते संघ पाहायला मिळेल.
अरे
कशा प्रकारे या वर्षामध्ये जवळ या ठिकाणी इन्फॉर्ममध्ये असणारा संघ आपल्याला पाहायला मिळेल. दोन्ही सलामीवीर फलंदाज मैदानाच्या दिशेने आलेले आहेत आपण पाहतोय. आतिश आणि आकाश दोन्ही सलामीवीर फलंदाज. गोलंदाजी ट्रॅकवरती गोलंदाज तयार राजदीप बुरी संघाचे कर्णधार.
यशवंत खाली उतर ना, खाली उतर ना. हा बघ इथून खालून की ना बघ.
चला पहिला चेंडू टाकला जातोय राजदीप यांच्याकडून पंचाच्या डाव्या बाजूने.
अरे इथेच खाली.
पहिल्या चेंडूला उडवलाय, चेंडू निघालाय सीमारेषा पार, षटकार, सहा धावा, सहा धावाने आगाज केले. आतिशने मगाशीच म्हटलं होतं यांच्यामध्ये देखील ती क्षमता आहे. तशा प्रकारचे तुल्यबळ फलंदाज MHAPRAL संघामध्ये देखील आहेत. आतिश असेल, आकाश असेल, सहा धाव्याने खातं खोललंय
पहिल्या दोन मॅचेस दोघा जणांनी जिंकवले.
आणि पहिल्या दोन मॅचेस not out या ठिकाणी मारले आहेत दोन्ही फलंदाजांनी. पुन्हा एकदा पुढचा चेंडू आणि पुन्हा एकदा उडवलाय चेंडूला. त्या ठिकाणी झेलची संधी आहे, झेल मात्र मिळत नाही तर परत एकदा पूर्ण होते. दुसऱ्या धावासाठी कॉल केला जातोय आणि दोन धावा पूर्ण करतायत.
बुरी बुरी
बुरी ना बुरी हरली. सडे सडे.
बुरी हरली, बुरी हरली. सडे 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 गुडेकर आहे.
आमच्याच खेळली.
सडे सडे आणि गुडेकर या दोन संघामध्ये टॉस केला जातोय. पुन्हा एकदा पुढचा चेंडू स्ट्रेट ड्राईव्ह केला, झेलची संधी. प्रमोद कोणत्या प्रकारची चूक करत नाही, झेल बाद होत आहेत. जोरात त्या ठिकाणी अपील केली गेली आणि झेल बाद झाले आणि पहिला धक्का मिळालाय KCC MHAPRAL संघाला. अतिश यांच्या रूपामध्ये गडी बाद झालाय.
टॉस केला जातोय विजयजी बागडे यांच्या हस्ते. कॅमेरामॅन
यशवंत
टॉस होतोय त्या ठिकाणी. टॉस जिंकलाय तो म्हणजेच गुडेकर संघाने
नवीन बॅट
प्रथम क्षेत्ररक्षण स्वीकारलंय. सन्मान चिन्ह देऊन त्या ठिकाणी सन्मानित केलं जाते ते म्हणजेच गुडेकर संघाला विजयजी बागडे यांच्या हस्ते त्यांना सन्मान चिन्ह देऊन सन्मानित करण्यात येते.
नवीन बॅट्समन त्यांचा नवीन बॅट्समन माहिती आहे कोण? नाही दिलं तरी विचार.
त्याचबरोबर सडे संघाला देखील सन्मान चिन्ह देऊन सन्मानित केले जाते. पुन्हा एकदा पुढचा चेंडू मैदानाच्या आतमध्ये जोरात चेंडू टाकण्याचा प्रयत्न केला. लेग ब्रेक लेग बायच्या रूपामध्ये एक धाव पूर्ण केले. एका धावेने धावसंख्या वाढली गेली MHAPRAL संघाची. MHAPRAL संघाची धावसंख्या झाली ती नऊ. पहिले षटक प्रगतीपथावर तोपर्यंत धावसंख्या झाली नऊ. पुन्हा एकदा राजदीप गोलंदाजी मार्कवरती, गोलंदाज तयार. स्ट्राईकवरती आहे आकाश. आकाश कडून आता मोठी अपेक्षा आहे MHAPRAL संघाला. पुढचा चेंडू पुन्हा एकदा उडवलाय, चेंडू निघालाय सीमारेषा पार. षटकार, गेंद को पडा और मॅक्सिमम जडा. सहा धावा मिळत आहेत. सहा धावे धावसंख्या वाढली आहे पुन्हा MHAPRAL संघाची. धावसंख्या होते ती म्हणजेच पंधरा धावा.
शेवटचा बॉल
अजून एक चेंडू शिल्लक आहे. पस्तीस धावा बनवल्या आहेत.
पस्तीसच्या जागी छत्तीसचा.
छत्तीस धावांचं टार्गेट या ठिकाणी सेट करायचं आहे. पंधरा धावा झालेल्या आहेत. आता मध्ये पुन्हा एकदा फुल टॉस. काय घडतंय काय बिघडतंय, परंतु लढायचं आहे, पडायचं आहे, पुन्हा क्रिकेट मात्र या ठिकाणी मैदानाच्या आतमध्ये खेळायचं आहे. ही जिद्द मात्र दाखवून देत आहेत खेळाडू. तोपर्यंत त्या ठिकाणी दोन धावा पूर्ण केल्या आहेत. दोन धावेरी धावसंख्या झाली ती सतरा. पहिल्या षटकामध्ये देखील सतरा धावा त्या ठिकाणी बनवल्या त्या बलदेवाडी संघाने. त्यालाच ताबडतोब फलंदाजी करताना MHAPRAL संघाने देखील पहिल्या षटकाअखेर सतरा धावा बनवल्या आहेत. आता मात्र सहा चेंडू आणि एकोणीस धावांची गरज आहे सामना जिंकण्यासाठी KCC MAHPRAL तरीबंदरवाडी संघाला. बघूया आता कशा प्रकारची गोलंदाजी केली जाते. गोलंदाज त्या ठिकाणी आहे किशोर. वैयक्तिक पहिले षटक संघासाठी दुसरे षटक हाताळतोय किशोर. किशोरकडे देखील व्हेरिएशन आहे. Slower one, in swinger, out swinger, bounce अशा प्रकारचे टप्पे त्या ठिकाणी हाताळले जात आहेत किशोर यांच्याकडून. बघूया आता मात्र कशा प्रकारचा त्या ठिकाणी चेंडू हाताळला जातोय. पहिला चेंडू असेल.
तेच नाही माहिती ना.
नॉन स्ट्राईक एंडवरती आहेत आकाश. आकाशला मात्र स्ट्राईक वरती येणं गरजेचं आहे. सहा चेंडूमध्ये एकोणीस समीकरण त्या ठिकाणी बनलंय. पहिला चेंडू असेल, बघूया पहिल्या चेंडूला कशा प्रकारे त्या ठिकाणी फेस केलं जातोय. पंचांच्या उजव्या बाजूने किशोरांचा पहिला चेंडू. पहिल्या चेंडूला फ्लिक केलंय, फाईन लेग दिशेमध्ये चाललाय चेंडू, सीमारेषेच्या लगत. सुंदर क्षेत्ररक्षकाने काय अटेम्प्ट पाहायला मिळाला. शंभर टक्के एफर्ट त्या ठिकाणी दिले त्या क्षेत्ररक्षकाने. चेंडू जवळजवळ सीमारेषेच्या लगत षटकार जाण्याच्या दिशेनेच होता, तोपर्यंत मात्र त्यांनी झेल टिपला आणि गडी बाद केलाय आणि दुसरा धक्का मिळालाय KCC MAHPRAL तरी बंदरवाडी संघाला. न्यू बॅटर मैदानाच्या आतमध्ये त्यात उमेश यांच्याकडे मोठी जबाबदारी आहे. आता पाच चेंडू आणि एकोणीस धावांची गरज आहे. पाच चेंडू आणि एकोणीस धावा. कमबॅक करून दिले किशोर पहिल्या चेंडूवरती. बघूया उर्वरित चेंडूवरती कशा प्रकारची गोलंदाजी करताय. पुढचा चेंडू आणि आता मात्र त्या ठिकाणी पुन्हा एकदा निर्धाव चेंडू होता, परंतु धाव बाद होत्या त्या ठिकाणी उमेश यांच्या रूपामध्ये पुन्हा एकदा धक्का मिळतोय KCC MAHPRAL संघाला. सुंदर गोलंदाजी किशोर यांच्याकडून आपण पाहतोय. चार चेंडू आणि एकोणीस धावा, दोन ते तीन मोठ्या फटक्यांची अपेक्षा आहे. गोलंदाजी मात्र मैदानाच्या आतमध्ये आतापर्यंत सुंदर गोलंदाजी केली किशोरने. बलदेवाडी संघासाठी सुंदर त्या ठिकाणी गोलंदाजीचा नजारा पेश करतायत. पुढचा चेंडू पंचांच्या उजव्या बाजूने आकाश यांच्यासाठी. पुढचा चेंडूला एज लागते, पॉईंटच्या ठिकाणी जातोय चेंडू. एकदा पूर्ण होते, दुसऱ्या धावेसाठी कॉल केला जातोय का बघूया. आणि दुसऱ्या धावेसाठी मात्र गडी बाद होत आहेत. एकच धाव मिळते. एका धावेने धावसंख्या वाढली, धावसंख्या जाऊन पोहोचली ती अठरा आहे धावसंख्येवरती. अजूनही तीन चेंडू अठरा धावा. तीन चेंडूवरती तीन मोठे फटके. आकाश वागरे यांच्यासाठी ती फलंदाजी मात्र पाहायला मिळेल का बघूया. तीन चेंडू आणि अठरा धावांची गरज आहे. तीन मोठे फटक्यांची अपेक्षा. असफलता एक चुनौती है, उसे स्वीकार करो. क्या कमी रह गई देखो और सुधार करो. जब तक ना सफल हो तुम, नींद चैन को त्यागो तुम. संघर्ष का मैदान छोड़कर कभी भी मत भागो तुम. संघर्ष या ठिकाणी मात्र करावा लागेल आकाशला. तीन चेंडू अठरा धावांची गरज असताना आता मात्र पुन्हा एकदा सुंदर गोलंदाजी. अलांद कार्पेट शॉट केला, एकदा पूर्ण केलाय आणि धावा झाले तर आकाश.
सुंदर गोलंदाजी केली किशोरने. पहिल्या चेंडू पहिल्या षटकामध्ये सतरा धावा खर्च केल्यानंतर दुसऱ्या षट षटकामध्ये सुंदर गोलंदाजीचा नजारा त्या ठिकाणी पेश केला खास करून किशोरने. आता मात्र दोन चेंडू आणि अठरा धावांची गरज आहे. जवळजवळ सामन्याची औपचारिकता त्या ठिकाणी शिल्लक आहे. बघूया आता मात्र कशा प्रकारची गोलंदाजी होते. गोलंदाज किशोर यांच्याकडून पुढचा चेंडू असेल आणि पुन्हा एकदा जडमध्ये टाकण्याचा प्रयत्न. चेंडू चाललाय फायनल दिशेने, एकदा पूर्ण होते. जर या सामन्याचं समीकरण आपण पाहिलं, मोमेंटम जर का शिफ्ट कुठे झाला असेल तर फाईन लेगच्या त्या क्षेत्ररक्षकाने घेतलेला झेल, अप्रतिम झेल त्या ठिकाणी टिपला आणि तिथून जो मोमेंटम शिफ्ट झाला, सामना पूर्णपणे झोकून आणला तो म्हणजेच जवळजवळ बलदेवाडी संघाने वाईट अतिरिक्त एक्स्ट्राच्या मध्ये एक टोटलमध्ये ॲड होतोय. एका धावेने धावसंख्या वाढले आणि त्यानंतर मात्र मोठे फटके खेळण्याची संधीच मात्र दिली नाही किशोरने. सुंदर गोलंदाजीचा नजारा त्या ठिकाणी मैदानाच्या दिशेने आपण पाहायला कशा प्रकारे पेश केलाय आणि पुन्हा एकदा स्लोवर वन चेंडू टाकला, क्लीन बोल्ड झाले आता मात्र आणि सामना या ठिकाणी विजयी झाले ते बलदेवाडी संघ. सेमी फायनल मध्ये प्रवेश केलाय बलदेवाडी संघाने, सेमी फायनल मध्ये प्रवेश केलाय बलदेवाडी संघाने. सुंदर या ठिकाणी.